शहादा तालुक्यात चोरीचे सत्र सुरूच, सारंगखेडा येथे मंदिरातील दानपेटी फोडून जबरी चोरी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात चोरांची धुमाकूळ थांबता थांबत नसून, आत्ताच कुठेतरी वडाळी डोंगरगाव येथील चोरीची घटना ताजी असताना, परत सारंगखेडा येथील धोडाईचा रोडलागत पेट्रोलपंपा समोर वाघेगेश्वरी माता मंदिर मध्ये असलेली दानपेटी फोडून पैसे चोरट्यांनी चोरले असल्याची घटना समोर आली आहे. नेहमीच वर्दळ असलेल्या ठिकाणी चोरी करण्याचे धाडस दाखवत चोरी केली. चोरट्यांकडून सीसीटीव्हीचे डीव्हीआर देखील लांपास करण्यात आल्याचे समजते. चोरी झाल्याचे माहिती मिळताच सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी भेट देत श्वानपथक बोलवून चोरांचा सुगवा घेतण्याचा प्रयत्न केला. तर फॉरेन्सिक टीमद्वारे चोरट्यांचे फिंगरप्रिंट घेण्यात आले. डोंगरगाव, वडाळी, शहादा, सारंगखेडा गावात चोरी झाली असता, शहादा तालुक्यात जणू धुमाकूळ घातला आहे. सारंगखेडा येथे पोलीस ठाणे असून देखील चोरी होत आहे. इतर गावे किती सुरक्षित आहेत यात मात्र शंका उपस्थित होताना दिसत आहे. तालुक्यात 10 ते 15 दिवसा आड चोरी होत आहे. जसे की चोरांना पोलिसांचा धाक राहिला नाही. इतक्या चोरी झाल्या पण अजून एकही तपास पूर्ण लागला नसून सारंगखेडा येथील चोरांचा शोध लावणार सांगून प्रशासन आपले काम पूर्ण झाल्याचे दाखवणार का? चोरीच्या घटना थांबत नसून यामुळे सामान्य जनता भयभीत झाली आहे का? पुढील चोरी केव्हा व कुठे होणार याची वाट न पाहता शोधाचे चक्र फिरवणे गरजेचे आहे.